बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी सातारा येथून क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय सातारा सिव्हिल या ठिकाणी पोलीस चौकी स्थापन करण्यात यावी अशी संभाजी ब्रिगेड या संघटनेची मागणी. सातारा सिव्हिल हॉस्पिटल हे जिल्ह्यातील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय असून दररोज हजारो रुग्ण येथे उपचारासाठी येतात. विशेषतः आपत्कालीन विभागात दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढत आहे. अशा ठिकाणी गर्दी, वादावादी, मारामाऱ्या व डॉक्टर व कर्मचारी यांच्यावर होणारे हल्ले तसेच रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांना भेडसावणाऱ्या सुरक्षतेच्या समस्या सातत्याने वाढत चालल्या आहे. अनेकदा उपचारास होणारा विलंब, आपत्कालीन परिस्थिती, रुग्णवाहिकेतील उशीर तसेच बाहेरील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या वादामुळे हॉस्पिटलमध्ये असुरक्षित वातावरण तयार होत आहे. यामुळे रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य सेवक यांच्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर हॉस्पिटल परिसरात स्थायी पोलीस चौकी स्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आपत्कालीन प्रसंगी तत्काळ कारवाई होऊन शिस्त व सुरक्षता राखली जाईल असे निवेदन संभाजी ब्रिगेडतर्फे पोलीस अधीक्षक साहेब यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा अधीक्षक रफिक शेख, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ निकम, जिल्हा संघटक महेश गराटे, जिल्हा सचिव मेहबूब पठाण, तालुका अध्यक्ष सत्यवान मोरे, सातारा सोशल मीडिया अध्यक्ष संकेत भोईटे, सातारा शहर अध्यक्ष अमोल नलावडे, आशिष खवळे, इम्रान कच्ची, नाझीम बागवान इत्यादी उपस्थित होते. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज सातारा.
जय जिजाऊ. मी रफिक शेख, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. आज आपल्या अ, पोलीस अधीक्षक अ, दोशी साहेब या ठिकाणी अ, संभाजी ब्रिगेडच्या वतीने महत्त्वाचं निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. निवेदनाचं अ, कारण एव- एवढं महत्त्वाचं होतं की आपलं क्रांतिसिंह अ, नाना पाटील जे जिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी अ, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपण एक पोलीस चौकी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी स्थापन व्हावी म्हणून एक मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मागणीचं कारण असं होतं की आपल्याला माहितीच आहे की वारंवार त्या ठिकाणी दोन गटामध्ये हाणामाऱ्या, त्याचबरोबर अ, त्या ठिकाणी पार्किंगच्या गाड्या चोरीच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रमाण त्या ठिकाणी वाढलं गेलेलं आहे. त्याचबरोबर अ, डॉक्टरांना धक्काबुक्की त्या ठिकाणी होत असते. ह्या सगळ्या बाबी लक्षात घेता आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या अ, समक्ष असून त्या ठिकाणी आम्ही अ, अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी निवेदन त्या ठिकाणी देण्यात दिलेलं आहे. आणि त्या संदर्भात त्यांनी निवेदनात अ, निवेदन देताना त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे की नक्की त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. या संदर्भात अ, संभाजी ब्रिगेडच्या वतीने ॲडव्होकेट दशरथ निकम साहेब होते, अ, महबूब पठाणा होते आमचे, अ, त्या ठिकाणी अ, सत्यवान मोरे त्या ठिकाणी आहेत, गारडे सर आहेत, अ, संकेत भोईटे या ठिकाणी आहेत. तर अ, प्रशासनाने लवकरात लवकर त्या ठिकाणी अ, पोलीस चौकी त्या ठिकाणी स्थापन करावी ही संभाजी ब्रिगेडची त्या ठिकाणी मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.